करण्याचं.
अत्यंत चूक बोलताय तुम्ही. बिलकुल मान्य नाही आम्हाला हे.
हे बघा.
थोडस
तेच म्हणते मी.
अन्य पुरुषांची पूजा करा, आमच्या त्याबद्दल काही म्हणणं नाहीये.
ठीक आहे, तुमचं
सरळ असा आक्षेप घेताना फार मोठी चूक आहे तुमची.
ठीक आहे, चूक असेल, तुमचं मत तुमच्या जागी आहे, माझं मत मी मान्य मांडते.
हा विषय तुम्हाला इथे मांडताच येणार नाहीये खरं तर. सरस्वतीचं पूजन करू नये हा विषय तुम्हाला इथे मांडताच येत नाहीये. अत्यंत चूक बोलताय तुम्ही.
ठीक आहे.
ठीक आहे का? ठीक आहे.
भारत मातेचा फोटो घेण्या, भारत मातेचा फोटो.
नाही, कार्यक्रम आवडल्याचा प्रश्न नाहीये.
तुम्ही बोलू नका आता. तुम्ही बोलू नका आता.
नाही नाही, त्यांना बोलू
ठीक आहे, माझं बोलणं जर तुम्हाला आवडत नसेल तर मी आपला निरोप घेते.
बिलकुल घ्या, बिलकुल घ्या निरोप. बिलकुल घ्या. चालणार नाही असं हे. सरस्वतीचं पूजन करू नका हे म्हणणं चूक आहे ना मॅडम? असं असतं का कुठं?
ग्राहकासंदर्भाचे त्यांचे विचार तर ऐकून घेऊया आपलं. ठीक आहे, तुम्हाला
तुम्हाला ऐकायचं आहे की नाही? जिल्हा विधी सेवा
विचार आम्हाला समजले. हे ते चार शब्द बोलले त्यावर आम्हाला विचार समजले त्यांचे.
ठीक आहे, तुम्हाला समज, ठीक आहे का?
चला चला चला, आपण जाऊ बाहेर. चलो.
नाही, शासकीय कार्यक्रम आहे आपल्या याच्यात.
हे बघा.
माफी मागायला पाहिजे या विषयावर.
हे बघा, आम्ही न्यायालयात काम करतो, आम्ही न्यायाधीश म्हणून काम करतो. आम्हाला
तुम्हाला शिकवलं का मग असं?
अ?
न्यायाधीश म्हणून काम करता.
तुमची बोलण्याची पद्धत बरोबर नाहीये.
अत्यंत चांगलं बोलतोय मी. मी चूक काही बोलत नाही.
तुमची पद्धत बोलण्याची बरोबर नाहीये.
काही चूक बोलत नाही.
शांत, कृपया शांत बसून थोडं ऐका. आता त्यांनी ठीक आहे, झाले ते शब्द गेले त्यांच्या.
तुम्हाला तुमचे विचार मांडण्याचा अधिकार आहे. ठीक आहे.
पंच साहब, क्या करेंगे?
जातो जातो अंकल, जातो जातो अंकल, जातो जातो काका, काका जाऊ. हो यादव साहेब, जातो जाऊ द्या काका.
अरे, यांना म्हणजे संविधानाचा एवढा तिरस्कार काऊन या लोकांनी?
पुढचं कंटिन्यू करू द्या, पण शांत.
नाही, मॅडम, त्यांना आता बोलू देऊ नका तुम्ही. खूप झालं आता. नसतं आम्ही चाललो होतो.
सर, एक मिनिट, एक मिनिट सर. आपण सगळे शासकीय कार्यालयात आहोत आणि हे बघा, घटनेनेच आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. एक सेकंड.
पकडा एक मिनिट मॅडम.
आणि ज्याचे विचार आहेत त्याला मांडण्याचा सुद्धा अधिकार आहे. ज्याचे जे विचार आहेत ते त्यांनी मांडू सुद्धा शकतो. त्यामुळे आपण कुणाचे विचार जसे तुम्हाला पूजा करायची आहे, नाही करायची, हा आपला प्रश्न आहे. त्यांनी त्यांचे विचार मांडले. एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट.
आपल्याला छान कार्यक्रम करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर
म्हणजे यांना संविधानाची हत्या संविधानाचं नाव नको यायला.
त्या विषयावर त्यांना जे आवडलं नाही ते त्यांनी व्यक्त केलं फक्त.
आयोजकांना मी विनंती करते. तर परत मी आपल्या विषयावर येते की जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे असं कार्यालय आहे.
मॅडम, माझा सुद्धा आक्षेप आहे या तुमच्या बोलण्यावर.
दखल घेत नाहीये.
आज याचा ग्राहक दिनाचा कार्यक्रम होता सर. त्याच्यामध्ये सगळ्या फील्डमधले कार्यकर्ते आलेले होते. त्या कार्यकर्त्यामार्फत आपण आपलं वैयक्तिक अधिकार मांडण्याचं सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, आहे का नाही त्याचं पण सांगून द्या आम्हाला, काय आहे का नाही. तर त्या मॅडमनं फक्त कायदेविषयक की एवढं सांगितलं की भारत माताचा फोटो म्हणजे भारत माताचा फोटो लावण्यापेक्षा आणि सरस्वतीची पूजा करण्यापेक्षा तुम्ही जर बाबासाहेबांची एखादी प्रतिमा ठेवली असती तर आणखीन छान वाटलं असतं म्हणे कार्यक्रम. बस एवढंच बोललं मॅडमला. तर त्याच्यातले आपले अधिकारी लोक आक्षेप घेतला, अधिकारी लोक आहे ना, फिर कोण ते
पुरवठा विभागातर्फे तहसील आपल्या कार्यालयामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये कार्यक्रम ठेवला होता ग्राहक दिनानिमित्त. तर त्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून न्यायाधीश मॅडम वाघ होत्या. तर त्यांनी त्यांचं वैयक्तिक मत मांडण्यासाठी इथं सांगितलं स्टेजवरती की बाबा इथं जर तुम्हाला पूजा करायची असेल तर बाबासाहेबांची प्रतिमा ठेवा, सरस्वतीबाईची प्रतिमा ठेवू नका, एवढं बोलल्या फक्त त्या. तर काही बाकी लोकांनी काय केलं, तिथं आक्षेप घेतला आणि त्यांचं भाषण बंद केलं. त्यांना माफी मागा म्हटले, बाबासाहेबांचा फोटो काय ठेवायचा, देवीचाच फोटो ठेवायचा असं बोलून त्यांना तिथून काढून दिलं आणि त्या मॅडमची हकलपट्टी केली. त्यांची हकलपट्टी केल्याप्रकरणी आम्ही ह्या लोकांचा जाहीर निषेध करत आहे आणि बाबासाहेबांना दाबण्याचा प्रयत्न करत आहे हे लोक. एवढं बोलतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा,
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
संविधान का अपमान नहीं सहेंगे.
तिथं मी कलेक्टर ऑफिसला आहे.
मॅडमला वगैरे बोलले ना, ते सगळं
बोलली ना की संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे आपल्याकडे.
मग यांना आक्षेप का बरं घेतला यांनी? डायरेक्ट हे सगळे उठायले.
ज्याचा त्याचा विचार आहे, आपण
मग त्याला त्यांच्या विचारात मांडण्याचा आम्ही पण म्हणत होतो ना, मॅडमला एकदा विचार मांडू दे त्यांचे.
आम्ही ऑर्गनायझरनी काढले का?
मॅडम काऊन गेले?
ऑर्गनायझरनी काढले का? ज्यांनी ऑर्गनाइज केलाय प्रोग्राम त्यांनी काढले का?
आज त्यांनी आक्षेप घेतला ना मॅडम, जाऊ द्या.
मग आम्ही त्यांना सांगितलं ना मॅडम समजवून.
हे म्हणले ना, पुरुष लोक महिलांना विचारायचं होतं ना, आम्हाला पण आमची प्रतिक्रिया विचारायची ना मॅडम.
प्रोग्राम बंद करा तुम्ही. आम्ही
ग्राहक दिन आहे ना मॅडम, हे होतं, ग्राहकाला पण विचारा ना, आमचा काय प्रॉब्लेम होता.
कंटिन्यू करण्याचा विषय नाही. माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, पूर्ण व्हिडिओ क्लिप मी व्हायरल
संविधानाचा विषय बिलकुल करू नका याच्यामध्ये.
त्यांनी जेवढं बोलले का एक महिलाचा अपमान आम्ही सहन करणार नाही, संविधान तुम्हाला संविधान का हा?
सहनच नाही करणार. हे कायद्याविषयी ती सांगत होती माहिती, तर तुम्ही मग भर कार्यक्रमामधून गेली असेल तर आम्ही तिचा
कुठलाही विचार स्वातंत्र्य आहे,
मग
अपमान खपवून घेणार नाही.
कुठलाही विचार तुम्हाला वाटलं ते करा.
नाही नाही, कशाला शांत मॅडम, सगळेजण आम्हाला फील झाला तर आम्ही मागं निघून आलो
तुम्हाला कायदा चालेल कोणा चालतं? तुम्हाला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालत नाही का?
असं नाही म्हणत आहे आम्ही.
कार्यक्रमामधून. तुम्ही पण महिला होत्या, त्या महिलांचं तर आम्हाला हे म्हणायचं होतं मॅडम.
आम्ही पण आदराने टाळ्या वाजवत होतो ना.
नाही, महिलांचा होता ना कार्यक्रम, मन पुरुषांना बोलायचं नव्हतं.
तुम्ही का नाही उभे राहिले? आणि साधारण व्यक्ती नाही जिल्हा न्यायाधीश व्यक्ती बोलते
लोकशाहीचा अधिकार त्याला मांडून द्यायचा होता मॅडम कायद्याचा.
बरोबर आहे.
तुमच्या समोर महिला, आणि तुम्ही त्यांचा अपमान करून काढून द्यायला लागले का?
शांतता एक शांततेने बोला ना मॅडम.
कार्यक्रमाचं कार्यक्रमाचा अपमान नाही.
नाही मॅडम, काय करायचं, कार्यक्रम फेलच झाला हो मॅडम, कार्यक्रम फेल झाला आता, कार्यक्रम फेल झालाय.
या ठिकाणी संविधानाचा अपमान झाला त्या ठिकाणी नाही, अजिबात नाही.
हे
आम्हाला काय असं हे नव्हतं करायचं.
संविधानाचा अपमान कोणीच नाही केला मॅडम, ते तुम्ही बोलूच नका.
महिला माणसं नाही नाही, काय कंटिन्यू नाही करायचं, कार्यक्रम कॅन्सल करा.
संविधानाचा अपमान कोणी नाही केला. त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले, यांनी यांचे विचार व्यक्त केले आणि त्यांना
मॅडम, व्हिडिओ क्लिप आहे माझ्याजवळ, व्हिडिओ क्लिप आहे माझ्याजवळ.
आम्ही सगळा व्हिडिओ काढलेला आहे
आणि
जा कोणी सांगितलं नाही त्यांना.
मॅडम, आम्ही सगळा व्हिडिओ काढलेला आहे.
सगळं आहे आमच्याजवळ, खूप विषय आहे.
व्हिडिओ काढलेला आहे आम्हाला.
आम्ही काय तुमच्या फुकटवर करायला खूप विषय.
सगळ्या विषयी आता द्यायला जर एवढा जर अपमान वाटत असेल ना द्यायला, आमचे या म्हणून समोर आता द्यायला अपमान वाटत होता ना तिथं.
तुम्ही कोणा संविधानाचा अधिकार तुम्हाला काही झालं की कमी याच्याकडे पळतात तेव्हा काय तरी चालता ना
मॅडम, आम्ही सकाळपासून 5 वाजेपासून तयारी करतोय हो हा प्रोग्रामची
मॅडम, मग
करता मॅडम. मान्य आहे तुमचा
आणि सगळ्यासाठीच
आम्ही
सगळ्याचा आदर आहे
करतोय.
कार्यक्रम शांततेतच कार्यक्रम होता ना.
आम्हाला, पण यांनी अपमान केला.
नाही पण शांततेतच कार्यक्रम होता ना मॅडम.
एवढा छान प्रोग्राम येतोय, आपण थोडस सगळे शांततेने घेतलं तर प्रोग्राम होईल ना व्यवस्थित.
सगळ्याला आपलं वैयक्तिक मत मांडायचंच होतं ना, आम्ही पण ऐकायसाठीच आलो.